हिंदुस्थानाचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महर्षी वाल्मिकी, संत रोहिदास, अहिल्याबाई होळकर, एकलव्यांना स्मरून वंदनीय शिवसेना प्रमुखांचा नम्र शिपाई आजच्या या आभार सभेच्या निमित्तानं आपले विचार मांडण्यासाठी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, ज्यांनी आताच आपले विचार मांडले ते केंद्रीय मंत्री नामदार प्रतापरावजी जाधव साहेब, ज्यांनी या कार्यक्रमाकरता नियोजन केलं ते आपले आमदार संजयरावजी गायकवाड साहेब, मंदिरात मंत्रिमंडळातले माझे सहकारी नामदार संजूभाऊ गायकवाड साहेब, आनंदी अडसूळ साहेब, माजी आमदार रायमुलकर साहेब, सगळे बसलेले माजी आमदार, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, महिला आघाडी जिल्हा प्रमुख, विद्यार्थी सेनेचे जिल्हा प्रमुख, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख, समोर बसलेले माझे शेतकरी बंधू भगिनी, लाडक्या बहिणींनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, खरं म्हणायला गेलं तर उत्तर महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ असेल, या दिवसामध्ये उन्हामध्ये सभा घेण्याची कोणी डेअरिंग करत नाही साहेब. कारण की पंचेचाळीस, चौवेचाळीस, सत्तेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस एवढ्या तापमानामध्ये ही सभा आज इथे होते आहे. आणि संजू भाऊंनी जे नियोजन केलेलं आहे त्याच्यामुळे हे लोक इथे बसलेले आहे. म्हणजे एखाद्या लग्नामध्ये स्प्रिंकलर लावावं आणि हवा यावी, त्यामुळे टेम्परेचर मेंटेन करण्याकरता ही जी व्यवस्था केलेली आहे, या व्यवस्थेमुळे आज एवढी मोठी संख्या या सभेला उपस्थित आहे. माझ्या पूर्वी प्रतापराव जाधवांनी सांगितल्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे की ज्यावेळेस गुवाहाटीचं कांड झालं आणि गुवाहाटीमध्ये उठाव झाला, त्यावेळेसच्या येणाऱ्या नंतरच्या प्रतिक्रिया ज्या होत्या की जे जे गुवाहाटीला गेले ते एकही निवडून येणार नाहीत. आम्ही गुवाहाटीला गेलो होतो शिवसेना पक्षाचे चाळीस, अपक्ष होते दहा, आम्ही गेलो होतो पन्नास, आम्ही जागा लढले ऐंशी, आमच्या जागा निवडून आल्या साठ आणि पाच हजाराच्या मताधिकाच्या आत पडलेल्या जागा आहेत सात, त्याच्यामध्ये रायमुलकरांचा समावेश आहे. फक्त दीड हजार मतं या माणसाला राहिले असते तर कदाचित त्याच चौथ्या वेळेस या जिल्ह्यामधले आमदार राहिले असते.
पण ज्या गद्दारांनी गद्दारी केली म्हणून आमच्यावर आरोप केले, हे गद्दार आहेत, त्याचं उत्तर दिलं असेल आमच्या शिंदे साहेबांनी तर कामाने उत्तर दिलं. माणसाने तर लय प्रेम केलं, पण लाडक्या बहिणीने जो चमत्कार केला त्या चमत्कारामध्ये हे पूर्णपणे ठार झाले. नवरा राष्ट्रवादीचा, नवरा काँग्रेसचा. बायकोनं सांगितलं, तुला सांगितलं मी तुलाच मत देईन, पण गेल्यानंतर तिनं बरोबर धनुष्यबाणाला मत दिलं, कमळाला मत दिलं, घड्याळाला मत दिलं. आणि आता साहेब काल परवाकडे गेल्यानंतर या लोकांनी, पत्रकारांनी मला विचारलं की ठाकरे गटाचे लोक म्हणले शिंदे साहेबांवर टीका करतायत की ते तिकडे का गेले? आम्ही परदेशात नाही गेलो थंडी हवा खायला. आमचे एकनाथराव शिंदे हे काय पहिल्या वेळेस काश्मीरमध्ये गेला असं नाहीये. ज्यावेळेस वादळ आलं, वारा आला, तोक्ते वादळ आलं, महापूर आले, त्यावेळेस सगळ्यात पहिले पोहोचणारे आपले हे मुख्यमंत्री आहेत आणि तुम्ही त्यांना बदनाम करतायत. अरे लाख बदनाम करो तुम उसे, लाख बदनाम करने की कोशिश करो तुम, लेकिन हमारे शिंदे साहब को तुम बदनाम न कर सकोगे, क्योंकि उनके चाहने वाले उनका नाम कागज पर नहीं दिल पर रखते हैं. या माणसानं जे साधेपणाचं प्रतीक या राज्यामध्ये घातलंय, मुख्यमंत्री होते तेव्हाही तोच ड्रेस, आमचे तरी कपडे बदलून जातात, कधी आम्ही पिवळा घालतो, कधी काळा घालतो, कधी लाल घालतो, कधी हिरवा घालतो, पण तेच कपडे, तोच चष्मा, तीच दाढी, तेच बूट, तेच वागणं. कधी मुख्यमंत्री आम्हाला वाटले नाही. आजही उपमुख्यमंत्री झाले, आम्हाला कधीच वाटत नाही आमच्यातले शिंदे साहेब आहेत. आणि त्यांनी हे दाखवून दिलं की जिथे कमी आहे तिथे आम्ही. ते संजय राऊत नावाचं भूत बोललं की म्हणले त्यांनी कुठे खिशातून विमानं पाठवली, सरकारनं पाठवली. हो, सरकारनं पाठवली ना, पण शिंदे साहेबांच्या सुपुत्राची टीम हल्ला झाल्यानंतर बारा वाजता काश्मीरमध्ये होती हे राऊतला माहित नाही, त्याच्या बापालाही माहित नाही आहे. स्वतःच्या खिशातून तीन विमानं करून माझे अटकलेले महाराष्ट्रातले माणसं आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमच्या अनाथाचे नाथ एकनाथराव शिंदे साहेबांनी केलंय. रात का तारा है तारा ही रहेगा, जन्मों तक नजारा है नजारा ही रहेगा, दहशत से ना डरे हैं हम ना डरेंगे, कश्मीर हमारा है हमारा ही रहेगा. हे सिद्ध करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर शिंदे साहेबांनी केलंय. मागच्या काळामध्ये किती योजना झाल्यात. मी बुलढाण्यामध्ये काय आज येत नाहीये.
जेव्हापासून प्रतापराव जाधव साहेब खासदारकीला उभे राहिले, त्यांनी मान्य करावं की असं एक खासदारकीची निवडणूक नाही की मी दहा वेळेस आलो नाही. यावेळेस मी सात आठ वेळेस आलो, कारण की आमचं आणि त्यांचं एकदम जवळ आहे. धामणगाव बढे टाकलं की उदर जळगाव आणि धामणगाव बडे इकडे टाकलं की Buldhana. त्यामुळे इकडे जी हवा बनते ती तिकडे बनते आणि तिकडची हवा आली की इकडे बनती. Buldhana शहर मी पण पाहिलं होतं पहिलं, पण संजू भाऊ, तुम्ही शिंदे साहेबांच्या मागे एखादा सावकार कसा लागतो उधारी मागायला, दे रे भाऊ, दे रे भाऊ, दे रे भाऊ. मग शिंदे साहेब काय म्हणता, आला सावकार नाही मुद्दल तर घे व्याज. व्याज करत करत पुतळेच पुतळे बसवले, गेटच गेट बसवले, सामाजिक सभागृह केले, सिंचनाच्या योजना आणल्या. माझ्या सी क्लास नगरपालिकेत किती पैसे द्यावे? मेरा बाप भी आएगा ना तो बोलेगा नहीं हो. माझ्या नगरपालिकेचं मतदान चोवीस हजार आहे साहेब, तीनशे एकोणीस कोटी रुपये दिले, तीनशे एकोणीस करोड, तीनशे एकोणीस कोटी. आम्ही पत्र दिलं आला गल्ला, पत्र दिलं आला गल्ला. आम्ही मला काय स्वप्नात आहे काय? असं तसं नाही निवडून आलो आम्ही, छप्पर फाडके आलो. आम्ही पाच होतो जळगाव जिल्ह्यातून साहेबांबरोबर गेलेले, पाचचे पाच निवडून आलो. त्या संजय राऊतच्या छातड्यात भगवा झेंडा घालून निवडून आलो. आणि असं तसं नाही, या व्यक्तिमत्वावर बघून तुम्ही तर गाडीत होते साहेब, आता येताना तुम्ही बायांचे चेहरे पाहायला पाहिजे होते. सख्या भावावर सुद्धा एवढं प्रेम नाही तेवढं प्रेम या महिलेंचं तुमच्यावर आहे, सख्या भावाप्रमाणे. सख्या भाऊ दोनच वेळेस पैसे देतो, भाऊबीज आणि रक्षाबंधन. तुम तो हर महीने में पंधरा सो पंधरा सो. उलट झालं साहेब, भले बायको नवऱ्याकडे पैसे मागायची, आता नवरा बायकोकडे पैसा मागतोय. असेल तर आहे का थोडं? ही परिस्थिती करण्याचं काम, महिलेचं सन्मान वाढवण्याचं काम, महिला सक्षमीकरणाचं काम जर कोणी केलं असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये योजना घेण्याचं काम, मुलींना मोफत शिक्षण देण्याचं काम, महिलांना अर्धीमध्ये अर्ध तिकीट देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आमच्या शिंदे साहेबांनी केलं. आणि त्याचीच फलश्रुती म्हणून या महाराष्ट्रामध्ये बंपर सीट निवडून आल्या, दोनशे सदोतीस सीट निवडून आल्या आणि या ठिकाणी आमचं सरकार आलं. खरं म्हणायला गेलं तर उन्हाची वेळ आहे, मी जास्त वेळ बोलणं उचित होणार नाही, पण ज्या शिंदे साहेबांमुळे असं म्हणायचे की तो शिवसेनेतून जातो, तो शिवसेनेतून फुटतो. आम्ही शिवसेनेतून कुठं फुटले? आम्ही शिवसेनेतून फुटले नाही. आम्ही त्यांच्या प्रॉपर्टीचे वारसदार बिलकुल नाही, पण आम्ही त्यांच्या विचाराचे वारसदार होतो. म्हणून शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने आणि शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने निवडून आलो आणि पुन्हा मंत्रिमंडळामध्ये आमचा समावेश झाला. मी आदरणीय शिंदे साहेबांचे खूप आभार मानतो. साहेब, एवढ्या टेम्परेचरमध्ये आपण आलात, आभार मानायला आलात. Buldhana जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय प्रतापराव जाधव आणि संजू भाऊने आभार मानलेलेच आहेत, पण मी सुद्धा आपल्या खूप आभार मानतो. आई जगदंबेला विनंती करतो की माझ्या नेत्याला उदंड आयुष्य दे, बलदंड शक्ती दे आणि जो जो शिंदे साहेबाला आडवा येईल त्याचा सत्यानाश होऊ दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुळजाभवानीची आन, धनुष्याची जाण, भगव्याची शान आणि सैनिकांमध्ये ज्यांनी शिवसेनेचं रान पेटवलंय. काल मला मृत्युंजय म्हणाला, साहेब आपले आभार व्यक्त करण्यासाठी येत आहेत, आणि तो म्हणाला की खरं तर आपण बुलढाणेकरांनी मुंबईमध्ये त्यांचे आभार व्यक्त करायला जायला पाहिजे, कारण आपल्याला एक केंद्रीय मंत्री आणि कृतिशील आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांच्या रूपाने प्राप्त झालंय. कर्तृत्ववान कर्तृत्ववान व्यक्तीला वेळोवेळी झालेले डंख प्रगतीचे नवे पंख देखा.